हॅलो गाईज, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे चांगले असणार. तर आज आहे नोव्हेंबर 28 तारीख, म्हणजेच माझा बर्थडे. माझा बर्थडे आज कोणाकोणाला आठवण आहे, मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला, व्हिडिओला कंटिन्यू करूया आणि लास्ट तक तुम्ही सगळे जणांनी बघायचं आहे. माझे मम्मी आणि पप्पा आहे बाहेर. मम्मी खारी खोबरं करते आणि पप्पा दळण दळत आहे. आता नोव्हेंबर आहे, तर ह्याच महिन्यामध्ये आम्हाला मशिनरी जे असतात त्यांचीवाली साफसफाई करायची आहे आणि पुढच्या महिन्यापासून डिसेंबर 2 या 3 तारखापर्यंत पापड, शेवाळ्या सगळ्या सुरू होऊन जातील. पापड पहिले सुरू होतील, शेवाळ्यानंतर सुरू होतात. तो दाखवेल तुम्हाला मी साफसफाई कशी करतात आणि काय काय पार्ट ठेवलेले आहे. तर मम्मीने काल हे मोठे मोठे पडदे असतात, सगळं धुवून घेतलेलं आहे, हे बघा. आणि हा कुठे गेला? अरे अरे, हा आहे कानबाई मातेचा घागरा. अरे, हे बघा, त्याच्यावरची ओढणी सुद्धा आहे इथे बघा. ही ओढणी आहे आणि हा घागरा आहे. या कानबाई माताला घातला जातो. आणि मम्मीने असे पडदे धुवून ठेवलेले. हे पडदे या मशिनरीचे एवढे धुतले गेले आणि लावले सुद्धा गेले. तिथे जे पुढे आहे तिथं पडदे काढून घेतले होते मम्मीने काल आणि धुतले होते, तर तिथं अजून पडदे लावलेले नाही आहे. हा जो पडदा दिसतोय हा सुद्धा काल धुतलेला, तर काल लगेच लावला, कारण की संध्याकाळी दडणं येतात खूपच, तो पीठ घरात उरतो. आणि मम्मी इथं खारी खोबरं करत आहे. दोन जणांचं खारी करू होतो, पहिले झालं, आता हे दुसऱ्यांचं आहे. किती किलो आहे एक तुझं?
अर्धा अर्धा किलो.
मम्मी, आज काय आहे? आज काय आहे?
Prajaktaचा बर्थडे आठवण आहे. पप्पांना घरात आले की विचार. मला आश्चर्य वाटतंय माझा बर्थडे आठवण आहे, कारण की पहिले मी असतात माझा बर्थडे येतो नोव्हेंबरमध्ये, म्हणजे सीझन सुरू होऊन जातो, मग तेव्हा कोणालाच माझा बर्थडे आठवण नसतो. तो मम्मीला आठवण आहे. तर वरती जाऊन आता माझी बहीण कॉलेजला नाही गेली वाटतं, काय माहिती गेली की नाही. माझा बर्थडे माझा भाऊ गेलेला आहे शाळेमध्ये, त्याला आला की विचारेल, त्याला नसेलच आठवण. चला जाऊया आता दादांना विचारूया.
कोणाच आहे?
पप्पांचा.
इथे का बरं आणला?
आज काय आहे? आज काय आहे?
आज गुरुवार.
तारीख काय आहे?
तारीख 28.
हां, बघू नका कॅलेंडरमध्ये. हां, आणि महिना कोणता सुरू आहे?
नोव्हेंबर.
आज काय?
दाखव मला.
काय आज?
आज गुरुवार आहे.
आज कोणाचं काही आहे का?
हा?
आज कोणाचं काही आहे?
कोणाचं काय?
दादा.
सांगा मला आज.
बाबांना मी विचारलं, त्यांना आठवण नाही. म्हणजे ते जराशी म्हातारे झाले ना, मग त्याच्यामुळे त्यांना आठवण नाही आहे. चालेल, आता दीदी फोनवर बोलते, तिला बर्थडे याद असो नसो मला काही फरक नाही. चला बघूया आता. आता फक्त पप्पांना विचारायचं बाकी आहे आणि माझा भाऊ येईल तेव्हा त्यालासुद्धा विचारेल. बघू. करत आहे स्वयंपाकची तयारी. बटाटे घ्यायला आली. बटाटे. चला. आता इथं लावलेले आहे कुकर, त्याच्यामध्ये आहे बटाटे, मसालेवाले मसाल्याची भाजी करताय बटाट्यांची. हे बघा, बंद करून देऊ का मग आता? झाली तिची तिची. इथं मसाल्यांसाठी खोबरं बारीक करताय. आता स्वेटर घातले कारण की खूप थंडी असते. आज काय आहे?
आज आमच्या Prajaktaचा वाढदिवस आहे.
हे करून ठेवलं असणार तुम्ही सकाळी सकाळी मी हा.
संध्याकाळी मोठा केक आणून ठेवलेला आहे, मी फ्रीजमध्ये ठेवलेला आहे केक.
दाखवते तुम्हाला फ्रीजमध्ये केक आहे की नाही. <laughs> दाखवते दाखवते, थांबा. हे बघा, काहीच नाही फ्रीजमध्ये, केक आणून ठेवलाय म्हणे. आता मी पप्पांना बी विचारलं की आज काय आहे? त्यांनी सांगितलं फ्रीजमध्ये केक ठेवलेला आहे. दाखवलं तुम्हाला, फ्रीजमध्ये काहीही नाही आहे, केक नाही आहे, काहीच नाही आहे. तो मम्मीला विचारलं, दीदीला, दीदीचं काम चालू होतं. पप्पांना बी विचारलं गेलं आहे, बाबांना विचारलं, त्यांना माहीत नाही आहे. आता फक्त भाऊ बाकी आहे माझा. आजीला विचारलं, आजीला. आजी, आज काय ग?
गुरुवार आहे. तरी वाटी ठेवली.
आजीलाही माहीत नाहीये आज काय, गुरुवार आहे असं म्हणताय. हसला काय? संध्याकाळी केक आणायचा आहे.
माहिती आहे आम्हाला.
संध्याकाळी.
सरप्राईज पार्टी संध्याकाळी.
हा, बघू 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 हा, संध्याकाळी बघू, दाखवेल तुम्हाला मी. वरण भाताची प्लॅनिंग आहे.
ही वाटी ठेवून दे त्याच्यात.
हा. काय आहे?
काय?
बघ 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 ते, बघ बघ, तारीख बघते ती.
अरे, तारीख बी.
अशी बहीण हवी, तारीख बघते, अशी बहीण हवी.
Happy birthday.
हा, पहिले गणेश मामाने केला मला. लिटरली त्याचा फोन आलेला होता.
घेते.
म्हणे ते.
पप्पाचा वाढदिवस आहे आज.
वा वा दादा, पप्पांचा वाढदिवस आहे आज. पप्पांचा वाढदिवस आहे आज.
म्हणजे माझ्या लक्षात आलं ना, 1969, 79.
हा.
किती वर्ष झाले? 45 झाला.
45. पप्पांचा बर्थडे आज.
आज मग
पप्पांचा बर्थडे. पप्पांचा बर्थडे का कोणाचा बर्थडे? पप्पांचा बर्थडे.
हा.
पप्पांचा बर्थडे आज. दीदीला तिने चिटिंग केली, तारीख बघितली फोनमध्ये. पप्पांना पण फोनवरच कळून जातं, कारण की कोणाचाही बड्डे आला की सकाळी सकाळी बेल वाजते, कोणाचा बड्डे वाजलीच आहे सकाळी सकाळी. आणि मम्मीला विचारलं गेलं, मम्मीने सांगितलं. तिने पहिले आठवलं, मग सांगून दिले. आणि आजीला विचारलं, आजीला माहीत नाही. दादांना, माझ्या बाबांना विचारलं, पहिले नाही माहिती होतं आणि नंतर म्हणताय पप्पांचा बड्डे आज. आता फक्त एकच जण बाकी आहे, माझा भाऊ. आ हा मोठा 3 तालीचा.
आणि खायला काय?
खाऊ गुल्ले.
बटाट्याची भाजी.
हा, बटाट्याची भाजी आज <laughs> खायला काय आणणार आहे म्हणे. चला, फक्त आता माझा भाऊच बाकी आहे, त्याला आठवण आहे की नाही बघायचंय. आता खाली जाते, स्वयंपाकाची तयारी करायची आहे. सकाळचे वाजले 10:30. चला, लिटरली माझा बर्थडे आहे, पण मी सगळ्यांना विचार फिरते आज काय आहे, आज काय आहे. सगळ्यांना विचारलं गेलेलं आहे, एकच बाकी आहे फक्त, त्याला आलं की विचारेल. एक तासात येईल.
सांगू नाही का आंघोळ करून घ्या मग.
नाही, बादलीत घेऊन आले डायरेक्ट, बादली घेऊन आले डायरेक्ट.
हं? नाही मग सांगून देतो म्हणजे
हा हा, जाईल ना तेव्हा.
गार होऊन जाईल.
हो, तो सगळ्यांना विचारलं गेलंय. सगळ्यांनी म्हणजे दीदीने चिटिंग केली, फोनमध्ये बघितली तारीख. पप्पांना सकाळीच कळून जातं. मम्मीने जराच विचार केला आणि माझ्या बाबांनी तर सांगितलं की पप्पांचा बर्थडे आहे, माझ्या पप्पांचा बर्थडे आहे. आणि आजीला माहीत नाही, आज गुरुवारी फक्त असंच बोलली. तर सगळ्यांना आता विचारलं आहे. आता भाऊ आला की त्याला बी विचारेल, तेव्हा मी तो दाखवेल. पप्पा म्हणताय की केक, हा हा केक जाईल, केक आणेल, तर संध्याकाळी मी दाखवेल तुम्हाला केक आणतात की नाही आणत. चला आता इथं मी मांडून ठेवलं आहे प्राजक्ताचा जन्मदिवस. जोही येईल त्याला माहीत राहील की नोव्हेंबर 28ला कोणाचा बर्थडे राहतो. विश तरी करतील बा मला. हे बघा, ठेवलेले मी. आता माझा भाऊ घरी आलेला आहे शाळेतून. तन्या इकडे जा, विचारूया. तनु दादा आज काय आहे?
हा?
काय आहे आज?
आज बुधवार.
गुरुवार? काय बुधवार आहे?
बुधवार.
वार सुद्धा माहित नाही. हां, काय आहे चांगलं सांग. हे
आजची तारीख 1-2 आहे.
1-2 आहे का 1-8 आहे? आपलं 2-8 आहे, 2-8 आहे.
हा, 1 8 आहे, 1 2 8 आहे, 2 8 आहे.
काय आहे आज?
नोव्हेंबर.
हां, नोव्हेंबर.
आज काय? काय नाही आज.
दादा, काही नाही आज.
हा, मला माहिती माहिती पाहिजे आज ना.
ये बघ, ये बघ, हसून गेलेलं. चिटिंग करून सांगितलं तिने. फोन मध्ये तारीख बघितली.
मला माहिती काय आज.
हा, बोल.
आज आहे माझ्या दीदीचा.
हा, बोल.
दीदीने आज आंघोळ नाही केली ना.
बोल.
आज माझ्या दीदीचा नाहीये बर्थडे, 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 बर्थडे आज माझ्या.
मर.
जितक्या वर्ष दिसले तितके धपाटे द्यावे लागतात.
किती वर्ष?
काही नाही.
हा, माहिती मी ते देणार होतो. चला चला चला, हिला धपाटे द्यायचे, धपाटे.
कशा
चल.
ते काय खायचे ना?
नाही, धपाटे असतात. हा, चल घे.
किती वर्ष झाली तो विचारून येते.
अ, किती वर्षाची आहे?
17.
आ?
1 1 7.
17.
18.
आ, उलट जास्त वाढवलं.
18 झाली आता.
1 8.
ओ, मला आता लागेल 18. कुठे?
ए, जाऊ दे ना, उलट चांगले, तुला जास्त भुके पडशील.
नाही, 17च आहे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
हळू मारणार का?
नाही, लास्ट वाले दोन एवढे जोरात आहे. किती झाले? 10, 11, 12, 13, 14, 15, 16 आणि लास्ट दोन.
15, 16, 16. बस.
17 आणि 18.
कशाचे दोन? 18 नाही माये, 17.
17.
हा, 17च आहे.
एक लास्ट.
हा, झालं, 18 झालं. ए, 18 झालं.
आता तुम
हाय. साऱ्या थांबा.
आणि तुम्हाला किती बी मारना बाय, तू मारूच नाही शकत, मारूच नाही शकत.
चला, माझ्या भावाला बी माझा बर्थडे याद नाही होता.
याद होता.
नाही होता. आता दुपारीचे, हा बस.
भाज्या बी आहे इथे.
हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे बोल.
जास्त लाड चोरतोय. त्याच्यानं व्हिडिओ समोर किती लाड लाड, हा हा हा, किती लाड करतोय आणि व्हिडिओ बंद झाला की किती मारतो. आणि खरंच मारतो.
मारला का? ते तर धपाटे असतं ना.
ते मैत्रिणी घालतात, भाऊ नाही घालत.
काय?
कळलं का?
भाऊताई.
अय ओय हा. आता इकडं चालू आहे
बटाट्याची भाजी.
मसाल्याची बटाट्याची भाजी.
मस्त आहे रे.
माझा बर्थडे म्हणून करताय मसाल्याची बटाट्याची भाजी.
हे पहा, तुम्हाला दाखवतो कशी झालेली आहे.
अरे
हे बघ बर्थडे.
खाली पडेल.
किती मस्त सारा. कुठून आला किडा?
हा, ती टोपलीमध्ये ठेवून देता तुम्ही, पाच मिनिटं खराब होऊन गेले.
नाही ना का?
मग काल कोणी खाल्ली नाही.
आता उकडवले जाईल आता. जेवण नाही करायचं का? हा, काय खाऊन आला?
भाजी चांगली आहे ना रे.
सरक.
भात करणार आहे, भात, भाजी भात खातो.
काय खाऊन आला? काय भेटलं?
डब्यामध्ये आहे.
काय काय दिलं होतं मम्मीने? पोंगा.
हा, मग आणि मी दूध आणलं ना.
हा, काय आहे तसं?
मठाची भाजी आणि भात.
खाल्ली का मग?
पोषणाला भेटतो ना.
खाल्ली का मग?
आता इथं केळं खाऊन राहिला माझा भाऊ.
बटाट्याची अपेळ्याची भाजी खाल्ली?
ए,
हो, भात आणि भाजी खाल्ली का?
खाल्लं का भाजी भात खाल्लं का? हा, घरी आणतो मग खातो. हा, होय, ते गंध वास मारायला लागेल तिकडं.
अरे काढून घ्या ना तो डबा, बाटली बी काढत जाय.
आता दुपारची लाईन गेलेली आहे बघा.
माझी दीदी है, खूपच प्यारी है.
हा हा
आज छाटी है, उद्या छाटी नहीं.
हा, उद्या काय मग? उद्या काय करणार?
उद्या बर्थडे नाही ना.
बड्डे बड्डे का बरं करू राहिले रे? आली लाईन, आली लाईन.
आली. हे बघा, सत्य बड्डे बड्डे काम करून राहिले म्हणजे लाईट गेली.
राम राम.
हे बघा, किती मस्त मसाल्याची बटाट्याची भाजी केलेली आहे.
वाडी आली आशीर्वाद.
मस्त अशी तरी आलेली आहे बघा.
वाफ गेली.
मस्त लाल लाल झालं.
आलं ना.
इथं भात.
कोणाला वाढलं?
त्याच्यावर भाकरी.
हे बी दाखव ना.
भाकरी आणि पोळी.
पोळी.
आता माझ्या भावाने आणि बहिणीने एक 5 स्टार चॉकलेट दिली आहे.
अरे तोडून दाखव ना, दाखव मी दाखव.
नाही, तोडून नाही दाखवायची.
नाही मी आहे.
एक खाल्ली गेली आणि दुसरी आहे माझ्याकडे, मी नंतर हे एक सगळ्यांना खाल्ली साले. मला दिली होती ना, स्वतः खाऊन गेले का?
म्हणजे
हम्म?
म्हणजे 5 रुपयाचे आमचे होते ना.
स्वतः खाऊन गेला. कितीची आहे? कितीची आहे?
5
पाचची का? हा, पाचची.
देता कधी?
नको, राहू दे. बर्थडे करायला एक आई गो.
आज बर्थडे बॉम्ब द्यायचे का? तुम्ही पाहू शकता म्हणजे एक.
होय, गप्प बस. आता धपाटे खाल्ले, नंतर चॉकलेट खातोय.
आणि हिने मला बर्थडे साठी हॅपी बर्थडे बी नाही केला.
हा, केला होता.
अशी होती. हा.